जायची होती.
हे तेव्हा काळवडेल काम करत होते.
नाही, हे सावरगाव बीट आहे यांचं. तर वनरक्षक.
काय पोस्ट आहे
तर मग अ, सगळं सगळ्यांनाच त्या ठिकाणी बोलवलं होतं. मग चार पाच रेंजचा स्टाफ बोलवलं होतं. हे जवळ होते त्यामुळे ते लगेच येऊन गेले. आणि मग अ, आम्ही गेल्यानंतर ते बॉडीला काय हात लावू देईनात कुणीच. आणि त्यानंतर मग हळूहळू मॉब जमा व्हायला लागला. मग थोडे असे अ, मग एकमेकाला बोलणं वगैरे, फॉरेस्टवाल्यांना बोलणं सुरू झालं. मॉब आम्ही शांत केला. पण नंतर जसे डी सी एफ साहेब आले त्या ठिकाणी अ, एक अ, दहा वाजता, तर मग लोक त्यांच्या अंगावर चालून यायला लागले. त्याच्यामध्ये काही महिला होत्या, त्यांनी महिला पुढं घातल्या होत्या साहेबांना हे करण्यासाठी. तर त्यावेळेस मग ज्या महिला वनरक्षक होत्या त्यांना आम्ही प- त्यांच्या पुढं घातलं की यांना येऊ देऊ नका म्हणून. पण नंतर जोर वाढत चालला आणि त्या जोर वाढता वाढता काय झालं की यांना गळा पकडला, पोटात लाथा पण मारल्या. आणि मग त्यानंतर मग पोलीस वगैरे आल्यानंतर मग आम्ही थोडं बाजूला गेलो आणि त्यानंतर मग हे झालं. मग तेवढ्या ह्याच्यात अं, यांचा गळा दाबल्यामुळे तिथे चक्कर आली. चक्कर आल्यानंतर मग पटकन आपण अं, आपल्या सरकारी गाडीत घालून त्यांना काकडे हॉस्पिटलला ॲडमिट केलं.
त्यांच्या ज्या ज्या मागण्या आहेत तुम्ही वरती अजितदादा त्यांच्यापर्यंत कळवलेलं आहे. समोर दादांबरोबर कॉन्टॅक्ट करायचं, त्यांच्यावर बोलायला जायचं, ते मीटिंगमध्ये होतं. तर ते काय सगळं मिटेल आता, काय त्याचा काही इश्यू नाही. गुन्हे तर मागे घेणारच आहे. आणि प्लस ते सातपुत्यांना फक्त बिबट्याचं बघ, सगळं बघून बिबट्याचं बघणं शक्य होणार नाही. आता स्पेशली फक्त बिबट्याच्या रिलेटेडच ते माणसं हे करतात.
हम्म, हम्म, हम्म.
आता हा ही घटना तर सोडून देऊ, तुम्ही काही काळजी करू नका.
हम्म, तिथं तिथंच आहे पुढं फॉरेस्ट.
मी आता आमदार आहे, तुमच्या सगळ्यांच्या पाठीशी सगळ्यांनी भक्कमपणे उभं आहे.
हां हां हां. ये ना, ये ना, तुला बोलायचं माझ्याशी.
ज्या लोकांचे गुन्हे गुन्हे मागे घेतलेले हे शांत करून आपण पुढे जायचं.
तुम्ही आता वन कर्मचाऱ्यांची निवासस्थानी आलात, भेट दिली, फाईल पाहिली, काय नेमकं वस्तुस्थिती आहे?
ते वनरक्षक तांबे मॅडम हे जे सावरगाव बीटमध्ये काम करत आहेत, त्या दिवशी जेव्हा पिंपरी पेंढार इथं घटना घडली तेव्हा त्यांच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांनी त्यांना तिथं लोकांबरोबर समन्वय साधण्यासाठी, त्याचबरोबर तिथं जे काही बिबट्या असेल त्याचा बंदोबस्त करण्यासाठी किंवा तिथं मदत करण्यासाठी एक टीम म्हणून तिथं बोलवलं होतं. आपसुकच लोक तिथं आक्रमक झाली आणि त्याच्याप्रमाणे घरातला माणूस गेल्यामुळं आपसुकच थोडेसे आक्रमक होऊन बाचाबाची करणं, एकमेकांच्या अंगावर धावणं, अशा काही घटना घडल्या असतील. कोणी हेतू पुरस्पर केला असेल असं नाही, पण त्यांच्या म्हणण्यानुसार किंवा फॉरेस्टच्या म्हणण्यानुसार त्यांनी जे पोलीस स्टेशनकडं गुन्हा जो दाखल करण्याची प्रक्रिया केली तर त्याच्यामध्ये त्यांच्या गळ्याला मार लागलेलाच आहे. ते मी आत्ता त्यांची मेडिकल फाईल आणि सगळे रिपोर्ट चेक केले तर त्यांच्या घशामध्ये ॲबनॉर्मॅलिटी आहे, त्यांना पेन जाणवतच आहे, त्यांना खाण्यामध्ये पण त्रास होतो आहे असं त्याच्यामध्ये ते लिहिलेलं आहे. आणि हा जो गळ्याचा जो भाग आहे तिथं अन्ननलिकेबरोबर श्वासनलिका, त्याच्याबरोबर नर्वस सिस्टमच्या ब्रेन्सच्या रिलेटेड असणारे जे काही सिस्टम असते ती अशी आपल्या मेन गळ्यातूनच जाते, ती पण जर डॅमेज झाली तर जरा सायकोलॉजिकल इफेक्ट होऊ शकतो, म्हणून सायकोलॉजिस्टकडं पण त्यांनी रिफर केलं होतं. किंवा या सगळ्या घटनेमुळं माणसाला त्याच्यावर परिणाम होणे सगळ्या गोष्टी होऊ शकतात. पण आता त्यांच्या तब्येतीमध्ये सुधारणा होत आहे, पूर्णपणे ते अजून बऱ्या झालेलं नाही. आणि त्यांना धीर देण्यासाठी मी आज इथं आलेलो आहे. शेवटी ते पण एक जुन्नर तालुक्यातले एक नागरिक आहे नागरिक आहे शेतकऱ्या शेतकऱ्यांचं शेती करणारं कुटुंब आहे, शिक्षण घेऊन नोकरी आता ते करत आहेत. आणि तो जो काही प्रसंग घडला त्याच्यामध्ये मी काही गावकऱ्यांची चुकी असं म्हणणार नाही किंवा किंवा त्या बिचारी वनरक्षक ताईची चुकी असंही म्हणणार नाही, पण घडला तो प्रसंग कारण तिथं वेळ तशी उद्भवलेली होती आणि म्हणून गुन्हा दाखल केला, सरकारी कामात अडथळा आणला म्हणून किंवा असं हे सगळ्या गोष्टी म्हणून. पण फॉरेस्ट डिपार्टमेंट जे आहे त्यांनी हा जो गुन्हा दाखल केला, हा गुन्हा दाखल न करता त्यांनी शेतकऱ्यांना नोटीस बजावून त्यांचं म्हणणं ऐकून घेऊन इथून पुढं असं काही होणार नाही, कारण त्यांनी पण गुन्हा ह्या हेतूने दाखल केला की त्यांना काही गुन्हा दाखल होऊन शिक्षा व्हावं अशी नाही, पण पुढं पण अशी घटना घडली तर वनकर्मचारी जे असतील, अधिकारी असतील, त्यांच्यावर असं कुठल्या पद्धतीचा हल्ला होऊ नये. शेवटी ते पण बिबट्याची समस्याच निर्मूलन करण्यासाठीच ते तिथं काम करता येते आणि म्हणून त्या दृष्टिकोनातून त्यांनी दाखल केला. पण त्याचा तर रिॲक्शन्स खूप उलट्या यायला लागल्या आणि विशेषतः शेतकऱ्यांची भावना अशी झाली की बिबट्याच्या दहशेमध्ये दहशतीमध्ये आम्ही राहतोय आणि अशा गोष्टीमध्ये आम्हीच आता परत आरोपीच्या पिंजऱ्यात आलोय. म्हणून मला ज्या दिवशी कळालं त्या दिवशी मी फॉरेस्टच्या अधिकाऱ्यांशी बोललो, पोलीस अधिकाऱ्यांशी बोललो आहे, मी त्या ज्यांच्यावर गुन्हे दाखल झाले त्यांच्याशी बोललो आहे आणि याच्यातून मी पुन्हा तालुक्याचा लोकप्रतिनिधी म्हणून आश्वासित करू इच्छितो की ह्या गुन्ह्याबाबतीत कुठलीही कारवाई होणार नाही. राहिला विषय गुन्हे मागे घ्यायचा, तो आता तीनशे त्रेपन्नचा गुन्हा असल्यामुळं कायद्याच्या चौकटीत बसून कशा पद्धतीने मागे घेता येईल हे मी आपले जिल्ह्याचे पालकमंत्री अजितदादा पवार साहेब यांच्याशी बोललो आहे. कलेक्टर, एस पी, यांची कमिटी असते, त्या कमिटीमध्ये हा सगळा विषय घेऊन त्याच्यामध्ये तपासात कुठले डॅमेजेस नाही, कुठलं हे नाही, त्याचं निष्पन्न करून त्यातून मार्ग घेऊ. तसा से पण आपण फॉरेस्ट डिपार्टमेंटचा घेऊ. पण ह्या सगळ्या ज्या गोष्टी घडल्या त्याचं मूळ केंद्रबिंदू आहे की बिबट्याची संख्या खूप वाढली आहे आणि बिबट्यांचे हल्ले वाढले आहेत. म्हणून बिबट्याचं निर्मूलन करणं हा आपला हेतू असला पाहिजे. नाहीतर त्या हेतूच्या आड अजूनही काही वेगळ्या वेगळ्या गोष्टी काही लोक करत असेल तर हे काय योग्य राहणार नाही, त्याला ते फाटे फुटत बसतात. म्हणून बिबट्याच्या संख्या तिथे नियंत्रणात आणण्यासाठी D F O, C C F, P C F आणि पालकमंत्री अजित यांशी बोलल्यानंतर आता जिथं बिबट्याची सायटिंग होईल, स्पेशली पहिले हॉटस्पॉट्समध्ये जिथे जिथे आता हे अटॅक झालेले आहे तिथं सरसकट जे बिबट्या असतील ते पिंजऱ्यात पकडण्यासाठी आपण कारवाई चालू केलेली आहे. आतापर्यंत दहा पंधरा दिवसात दहा बिबट्या पकडलेत आणि अजूनही जिथे जिथे बिबट्या आढळला, आता काल रोकडीचं सायटिंग झालं, एक मादी आणि तिचे तीन पिल्लं, तिथं पण आता तीन पिंजरे लावलेत. असे जिथे जिथं सायटिंग होईल तिथं ते पकडण्यासाठी आपण सुरुवातसुद्धा केलेली आहे. त्याचबरोबर ह्याआधी नरभक्षक किंवा मॅन इटर बिबट्या असेल तर तो बिबटे जेरबंद करायचे आणि बाकीचे बिबटे पुन्हा जंगलात सोडून द्यायचे, ते जंगलातले बिबटे पुन्हा मानवी वस्तीमध्ये यायचे. पण आता तसं न करता सगळे सरसकट बिबट्या पकडणे आणि ते इतरत्र नॅशनल पार्क्स जिथं असतील, जिथे झू असतील, जिथं रिहॅबिलिटेशन सेंटर्स असतील किंवा मोठे मोठे जंगल्स असतील जे इथून लांब आहेत, असे काही लोकांशी आता फॉरेस्ट विभाग डायलॉग करते. आणि म्हणून फॉरेस्ट विभागाची जशी जबाबदारी आहे तसे लोकांनी आपण एकत्रितपणे करून लोकप्रतिनिधी म्हणून मी तुमच्या समेत आहे, हा प्रसंग आपण मार्गी लावूयात. त्या शेतकऱ्यांना ज्यांच्यावर गुन्हे दाखल झाले त्यांना पण मी धीर देऊ इच्छितो. त्याचबरोबर ह्या ताईला मी इथं भेटण्यासाठी आलो आहे की तुमची तब्येत लवकर बरी व्हावी, तुम्ही डोक्यात काही न ठेवता शांतपणे रिकवर होऊन पुन्हा एकदा त्या फॉरेस्ट विभागामध्ये कार्यरत राहावं. आणि फॉरेस्ट विभागांनी पण पोलिसांनी पण लोकांशी डायलॉग करून, लोकप्रतिनिधीशी डायलॉग करून यातून मार्ग काढून आपलं पुढं जाण्यासाठी त्यांनी त्या पद्धतीने पुढं जावं, यासाठी मी आज इथे भेटायला आलेलो आहे.